G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
अ, नमस्कार प्रेक्षको, आपल्याकडं अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील जामखेड जी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची खऱ्या अर्थानं जन्मभूमी म्हणून ओळखली जाते आणि या अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मभूमी असणाऱ्या या हळगाव येथे शकील शेख म्हणून हे एक पैलवान आहेत आणि खऱ्या अर्थानं गोरगरीब कुटुंबातील पैलवान जो उद्याचा महाराष्ट्र केसरी व्हावा यासाठी खऱ्या अर्थानं तळमळीने ते त्या ठिकाणी एक संकुल पैलवानांसाठी चालवत आहेत. आपण कर्जत येथील अ, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या दरम्यान त्यांची आपल्या या ठिकाणी भेट झालेली, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. अ, नमस्कार, अ, तुम्ही अ, तुमचं नाव आणि तुम्ही या क्षेत्राकडं कसे कसे आलात आणि नेमकी तुम्हाला या क्षेत्राची आवड कशी निर्माण झाली आणि कुस्ती क्षेत्रासाठी आपण काय काय करताय?
अ, नमस्कार सर, माझं नाव शकील शेख. तर अ, हे आवड आमच्या घरात प पहिल्यापासूनच होते. बट मी पुण्यामध्ये अ, तालमीला होतो लास्ट टाईम, त्याच्या अगोदर गंगावेसला होतो, गंगावेस तालमीला, आणि महाराष्ट्र केसरी सईद चाव साहेब यांच्याबरोबरही अ, तालमीत राहिलो. बट या सगळ्या तालमी फिरत असताना काय व्हायचं, मी मुलं घडवत राहायचो, पण बऱ्याच वेळा मला कोचिंग हा मुलं घेऊन चालायचा हा मला माझा पहिल्यापासून छंद आहे, लहानपणापासूनच, की एक दहा पंधरा मुलं असं घेऊन चालायचं, त्यांचं म्हणजे टीमवर्क ठेवणं. मग या पुण्यासारख्या ठिकाणी मी हे करत राहायचो. पण मुलं थोडी मोठी झाली की त्यावेळी मुलं ते वयात किंवा एखाद्या चांगल्या जोडीत आले का ते मुलं कुठेतरी हातातून निघून जायची. मग त्यावेळी एवढे लहानाचं मोठं मुलगा घडवलेला आपण, पैलवान घडवलेला, ते मानसिक आघात व्हायचा की अरे आता इथून पुढं काय. त्याच्यानंतर मी काय केलं, पुणे इथून गावाकडं वळलो. गावाकडं मी एक छोटेसे आपले उघड्यावर शेतात माती टाकली आणि माती टाकून विचार केला की इथं पाच पंचवीस मुलं राहतील आणि गावातली ही मुलं खेळतील ना, आपले जे स्वप्न राहिलेत ते यांच्याकडून करता येतील, पूर्ण करून घेता येतील. पण सर तुम्हाला सांगतो, माझ्या गावात शंभर मुलं तयार झाली आज. म्हणजे एका गावात शंभर मुलं असणारा हा हे महाराष्ट्रातील एकमेव गाव आहे आणि शंभर मुलं ही सर्व गोरगरीब कुटुंबातले आहेत. मी गेल्या दोन वर्षापासून उन्हाळा पावसाळा कंटिन्यू ते मुलं पावसात भिजणे, हिवाळ्यात काकडणे, उघड्या असायचे. या दरम्यान मी प्रत्येक राजकीय नेत्याकडे जायचो, प्रत्येकाला भेटायचो की दादा आमची मुलं उघड्यावर आहेत, काहीतरी आपल्याकडून सहकार्य भेटेल, काहीतरी आपल्याकडून सहकार्य भेटेल. प्रत्येकाच्या दारी एक एक दोन दोन तास कोणाच्या ऑफिसवर, कारण सत्तर ऐंशी मुलं म्हणजे प्रत्येक क्षेत्रातला पालक माझ्याजवळ होता आणि प्रत्येक पालकाचं मला ऐकणं होतं, प्रत्येकासाठी मला प्रत्येक नेत्याकडं प्रत्येक जागेवर जाणं होतं. सगळ्यांच्या जागेवर शेवट हताश होऊन बसलो होतो. एक दिवस माझा मित्र गणेश शेळके आणि आम्ही बसलो होतो, कोरेगावचा मित्र, तो म्हणला आपण दादांशी भेटू.
तर मी दादांशी भेटलो. दादांशी माझी तसेच जुनी पुणे इथं मैत्री होती, दादांशी भेटलो आणि पूर्ण हा पूर्ण जो प्रसंग होता दोन वर्षात तो दादांना मांडला. दादा असं असं आहे, असं काही नाही की मी आज प्रथम तुमच्याकडे तुमच्याकडेच येतोय, सगळ्यांच्या भेटी घेऊन आलोय, पण दादा दोन वर्षात खूप हाल काढले. दादांनी मला फक्त एक स्पष्ट भाषेत म्हणलं, आता पुढचं काय आहे पहिलवान सांगा. म्हणलं दादा माझ्याकडे चाळीस बाय ऐंशीचं एक फाउंडेशन बांधलेलं आहे, मला असं वाटतंय की आपण त्याच्यावर मला निवारा करून द्यावा. दादांनी कुठलंही म्हणजे डॉक्युमेंटरी किंवा कुठली आट नसताना त्या शंभर ते ऐंशी मुलांना आज माझ्या गावामध्ये जे तालुक्यात किंवा जिल्ह्यात नसेल अशी उत्कृष्ट अशी तालमीचं बांधकाम ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे. आता हे काम ऐंशी टक्के होत आलं आहे. तर आज माझ्या मुलांनाही आणि मलाही तो निवारा भेटला आहे. तर सध्या आता आम्ही महाराष्ट्र केसरीसाठी इथं आलो आहेत. माझी ही दोन तालमीतली मुलं इथं खेळत आहेत. गेल्या महिन्यापासून महिन्याभरापासून वस्ताद म्हणून किंवा एक पैलवान म्हणून मी खूप प्रसंगात होतो, कारण बऱ्याच वेळा गेल्या एक दोन महिन्यापासून मल्टीमीडियावर आहे की कुठंतरी पैलवानला बंदी आणण्यात येईल. त्याच्यानंतर पुन्हा दुसरा वेळ आला की म्हणले काहीतरी बाहेर देशी टीम जाणार आहेत, पैलवान थांबा. त्याच्यानंतर पुन्हा आत्ता नवीन आलं आहे की कोचेसवर बंदी आहे. पण या सगळ्या गोष्टींना मात करत आज दादांनी एवढी मोठी महाराष्ट्र केसरी स्पर्धा तालुक्यासारख्या ठिकाणी घेतली आणि त्या मुलांना संधी दिली की जो मुलगा ग्रामीण भागातून म्हणजे विचारही करू शकतो माझं तिथवर कधी नंबर लागेल, जे असे मुलं आहेत ग्रामीण भागात जे माझ्याकडे मी विचार करतो असे मुलं आहेत की त्या मुलांना संधी भेटली. आणि जे भीतीचं वातावरण होतं की कुठंतरी दोन वर्षाची तीन वर्षाची बंदी असणार आहे, तर मी असं सांगतो की त्या वातावरणावर असं सांगू इच्छितो की जे कोणी असं वातावरण तयार करतायत की मी वस्ताद म्हणून माझी मुलं घडवतोय, शंभर मुलं. माझा एक पालक आहे, मुलाचा पालक आहे महेश डवळे म्हणून गावातले, त्यांनी मला एक दोन शब्दात इतकं चांगलं समजून सांगितलं की वस्ताद म्हणलं दोन जीवनात पोट भरायची साधनं दोन आहेत म्हणलं, एक आहे शिक्षण आणि दुसरं आहे तुमची लाल मातीची संगत. मला शिक्षणातून जो घडला तो खूप पुढे गेला आणि लाल मातीतून जो घडला तो शेवटपर्यंत निर्व्यसनी आणि आई बापाच्या सेवेत, आई वडिलांच्या सेवेत आणि आम्ही जे करून ठेवले शेती वगैरे त्या शेतीला दुप्पट करण्याची ताकद हे तुमची तालीम आणि पैलवान ठेवतात. त्याच्यामुळे आम्हाला कुठलीही भीतीचं वातावरण नाही. माझी मुलं जिथपर्यंत खेळतील तिथपर्यंत मी समाधान समाधानी आहे. आणि ज्या दिवशी आपण बंदीसारखा विचार आणताल त्या दिवशी आई वडिलांची सेवा आणि माझ्या पालकांनी किंवा आम्ही जे शेती वगैरे करून ठेवली आहे त्याला दामदुप्पट हे माझ्या मुलांनी केलं तर आम्ही त्याच्यात समाधानी राहू. पण आम्ही कुठल्याही म्हणजे दबावाला किंवा भीतीला बळी जाणार नाहीत. आणि जे काही रोहित दादाने आज कर्जतसारख्या ठिकाणी एवढं
आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या महाराष्ट्र की दादांमुळे या कुस्ती स्पर्धा होत आहेत, काय वाटतं एकूण इथलं वातावरण सगळं पाहिल्यावर?
खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातला जो माणूस असतो की ज्याला पुण्यासारख्या किंवा आपल्या नेहमी गोंदियाला लास्ट टाईम होत्या किंवा बाहेर जिल्ह्यासारख्या ठिकाणी असतात, तर त्यावेळी एक सामान्य तालमीतला, छोट्या तालमीतला किंवा एक ग्रामीण भागातले लोक पोहोचू शकत नाहीत, वस्ताद मंडळी टीमवर्क पोहोचतात. तर याच्यामुळे खूप आनंदाचं वातावरण आहे भागातही. आणि रोहित दादांमुळं तर तालुक्यासारख्या ठिकाणी जर हे बघायला भेटते तर खूपच आनंदाचं वातावरण आहे.
व्यवस्था वगैरे कशी आहे काय?
अ, व्यवस्था जर पाहिली तर मी पैलवान म्हणून तर अ, सांगतो की माझ्या आतापर्यंतच्या महाराष्ट्र केसरीमध्ये अ, सर्वाधिक म्हणजे माझे सहा ते मला जसं मॅच मी मला कळत आहे तर माझ्या सहा ते सात अधिवेशनामध्ये सर्वाधिक स्वच्छता, मुलांचा अ, आहार, झोपण्याचे अ, जो काय आहे सिस्टम केलेले आहे, उत्तम सोय आहे. आणि बाकी पैलवानाही मी विचारतोय तर सर्वच खूप आनंदाचं वातावरण आहे की अ, एवढी सोय अ, आई अजून तरी कुठं भेटली नाही.
तुमचं आता पुढचं स्वप्न काय आहे?
माझं पुढचं स्वप्न आहे की अ, माझ्या घरच्यांचं खूप मोठं स्वप्न होतं की मी काहीतरी घडावं आणि मला देवाने जिथपर्यंत पोहोचायचं होतं तिथपर्यंत मी पोहोचलो. पण आता जे काही माझ्या अ, माझ्याही माइंडमध्ये होतं आणि जे मला करता आलं नाही ते मी नक्कीच अ, माझ्या जे माझे आता स्टुडंट आहेत, माझे पैलवान आहेत, मी त्यांच्याकडून करून घेईल. आणि माझं जे उर्वरित स्वप्न आहे अ, मी शंभर टक्के त्या मुलांमध्ये ते स्वप्न पाहतो आणि ते मी करून दाखवेल.
उद्याचा महाराष्ट्र केसरी नक्कीच तुमच्या ह्याच्याकडे तयार.
नक्कीच नक्कीच. मी माझ्या प्रत्येक लहान मुलाला वीस किलो पा जे लहान मुलगा आहे त्याच्यापासून तर मोठ्यापर्यंत प्रत्येकाला त्याच आशेने बघतो. तर मला शंभर टक्के अ, माझ्या हे जे कष्ट करतोय, मेहनत करतोय आणि ब- बाकी आहे विश्वास की काहीतरी देव मला देईलच.
आता जी मुलं त्यांच्याकडे तयार होत आहेत त्यांच्यामध्ये उद्याचा महाराष्ट्र केसरी जे माझं स्वप्न होतं ते पूर्ण करण्याचा संकल्प त्यांनी या ठिकाणी आपल्याशी बोलताना केल्याचं पाहावयास मिळतं. धन्यवाद.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.